नमस्कार मंडळी, तर प्रवास कवितेचा यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मी तेजस लहाने आपणासमोर घेऊन येत आहोत एक नवीन कविता, गेली कशी देवा घरी एक चिमुकली परी. त्या चिमुकलीच्या परिवाराला काय वेदना होत असतील या कवितेतून मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर सुरुवात करूया, गेली कशी देवा घरी एक चिमुकली परी. गेली कशी देवा घरी एक चिमुकली परी, दिसेनाशी झाली ती एक होती बावरी. गेली कशी देवा घरी एक चिमुकली परी, दिसेनाशी झाली ती एक होती बावरी. तिचा चिमुकला जीव, तिचा निष्पाप चेहरा, गेला कसा निसटून तोडून मायेचा पहारा. राहूनिया गेल्या तिच्या फक्त आठवणी माघारी, गेली कशी देवा घरी एक चिमुकली परी. दुःख येऊनी भरीस धरतीवर कोसळे बाप, पिल्लू कोठे गेले माझे प्रश्ना उत्तर न मिळे. बहिणीचे जपत जपत आसवही गळे, गेली कशी देवा घरी एक चिमुकली परी. भाऊ राया मोठा राखी बांधाया राहिला, डोंगर त्याने दुःखाचा कसा साहिला. देवा तुही असा कसा घात हा केला, चिमुकल्या परीला तू घेऊन गेला. कशी देवा घरी एक चिमुकली परी, दिसेनाशी झाली ती एक होती बावरी. धन्यवाद.